जनावर प्रेमींनी माकडाची केली दफनविधी. जवाहरनगर खरबी नाका येथे राष्ट्रीय महामार्गावर धावणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत माकडाचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास घडली. याची माहिती परसोडीतील सर्पमित्र विक्रम केवट यांना मिळताच त्यांच्यातील जनावरावरील प्रेम जागरूक झाले. ते आपल्या मित्रासोबत खरबी येथे घटनास्थळी पोहोचले. माकडाचा दफनविधी करण्यात आला. यावेळी अंकित वैद्य, दीपक बावनकुळे, रिंकू जांभूळकर, संदीप निरगुडकर, अनिरुद्ध मोटघरे उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.